नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीला खिंडार, ठाकरे गट आणि काँग्रेसच्या नेत्यांनी आउटगोईंग सुरू केले आहेत. धनुष्यबाण घेणार हाती, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर येत्या चार महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणुका लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर राज्यभरातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. अशा पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या नेत्यांना आणि काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. दोन्ही पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मावळ तालुक्यात शिवसेना शिंदे गटमध्ये जोरदार इन्कम सुरू असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मावळमधील अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मुंबईत शिंदे गटात अधिकृत प्रवेश केला आहे. या सोहळ्यात मदन शेळगी तालुका संघटक, उपतालुका उपप्रमुख सोमनाथ कुंडे तसेच कामशेत शहरातील उंबाठा गटाचे उपशहर प्रमुख सुरेश लाड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. या पक्ष प्रवेशामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. मग काँग्रेसलाही गळती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मावळ तालुक्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. युवक काँग्रेसने तालुका अध्यक्ष राजेश वाघोळे यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटाला अधिकृत प्रवेश केला आहे. मुंबई येथे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजेश वाघोले यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यात मावळचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकरे तसेच अनेक ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी उपस्थितीत होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.